नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत पटॅटो चिली फ्राय. तर चला पटकन जाऊन नवरात्रीच्या उपवासामध्ये किंवा इतर दिवशी अगर तुमचे उपवास असतील तर पटकन जाऊन अशी पटॅटो चिली फ्राय नक्कीच करा. वेफर खाऊन कंटाळा येतो आपल्याला आणि खूप ऑइली आणि ॲसिडिटी होते चिप्स वगैरे पटॅटोचे खाऊन उपवासात स्पेशली. तर ते सगळं सोडून देऊया आणि हेल्दी असं हे तेलकट तुपट ते लागतं खूपच बाहेरचं. तर पटकन जाऊन अगदी एक चमचा तुपामध्ये आपले हे पटॅटो चिली फ्राय रेडी आहे. ह्याच्यासाठी घेतले मी 3 बॉईल बटॅटो आणि म्हणजे बटाटे आणि एक हिरवी मिरची जी कमी तिखट आणि पाव चमचा मीठ. आता मीठ इथं मी काळं मीठ घेतलं आहे, तुम्ही रेग्युलर मीठसुद्धा घेऊ शकता, जे कोणतं तुम्ही उपवासाला खात असाल ते. आता माझा तो उपवास नाही, पण ज्यांचे उपवास आहे किंवा ज्यांना माहीत असेल त्यांनीही बघा, ज्यांना माहीत नसेल त्यांनीही बघा. ही रेसिपी अगदी छान होते आणि उपवासाला अगदीच हेल्दी आणि पोटभरीचीसुद्धा आहे. इथं मी 2 चमचे नाही घेतलं, अर्धा अर्धा चमचा होता त्यामुळे दोनदा घेतलं. मिरची टाकली तर पोपटी मिरची त्यामुळे एकच घेतली मी. तुम्हाला हवं तर तुम्ही लवंगी मिरचीसुद्धा घेऊ शकता. बटाट्याच्या क्वांटिटीवरती कमी जास्त मिरच्या करू शकता. लगेच टाकलं मीठ. मीठ बटाट्याच्या क्वांटिटीने तुम्ही कमी जास्त करू शकता. छान मीठ असं तुपामध्ये मिसळ हे लगेच आपलं टाकले बॉईल बटाटे जे कापून ठेवलेले बारीक. आता तुम्ही ह्याला स्मॅश अगदी करायला जाऊ नका, सुरीने फोडी करा बस, लहान मोठे तुमच्या आवडीने करू शकता तुम्ही. आता ह्याला टॉस करून घ्यायचं, म्हणजे छान परतून घ्यायचं तुपामध्ये, मिठामध्ये आणि मिरचीमध्ये. छान असं ह्याला मीडियम फ्लेमवरती गॅस आहे स्टार्टिंग टू एंड आतापर्यंत. तर छान असा बटाटा परतून घ्यायचा आणि लगेच आता आपण ह्याला झाकण ठेवूया. अगदी 1-2 सेकंड आपल्याला ह्याला परतून घ्यायचं, जास्त वेळ नाही, किंवा तिसरं सेकंड, अगदी जास्त परतत बसू नका. आता झाकण ठेवायचं इथं. मी आता इथं ग्लास लेट ठेवलेली तुम्हाला दाखवण्यासाठी. आता पटकन अगदीच चौथ्या मिनटाला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 2-3 मिनटं झाकण बंद करून राहू द्यायचं आहे गॅस बंद केल्यावर. आणि आता आपण ह्याला बघूया. ते बघा, हे जे खरड असतं ना, ह्यालाच म्हणतात क्रिस्पी पटॅटो चिली फ्राय. तर जर तुम्ही ह्याला नॉनस्टिकमध्ये केलं तर खूप छान असे जे बटाटे आहेत तेच असे छान क्रिस्पी होतील. तुम्हाला अजून क्रिस्पी करायचे असतील तर अगदी 2 मिनटं ठेवा, म्हणजे 5व्या 6व्या मिनटाला तुम्ही गॅस बंद करा. छान जे बटाटे आहेत ते सुद्धा ब्राऊन होतात. मला असं आवडतं खरट काढलेले बटाट्याचे. तर चला रेडी आहे. आता ह्याला कोणत्या कॉम्बिनेशनसोबत खायचं, गरमागरम पाहिजे तर गरमागरम चहा ह्याच्यासोबत खूप छान लागतो, जसं आपण चिप्ससोबत टी पितो, किंवा ह्याच्यासोबत तुम्ही ताक, लस्सी किंवा मग अगदी साबुदाणा वड्यासोबत जसं आपण गोड दही खातो, अगदी ते सुद्धा कॉम्बिनेशन छान लागतं व्हाईट सॉस म्हणून. ओके, सो जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल अगदी झटपट आणि पटकन उपवासाला खाणारी, तर नक्कीच MustTry आहे. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बाजूचं बेल आयकॉन म्हणजे घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आपले सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. ही रेसिपी नक्की ह्या नवरात्रीच्या उपवासात करा आणि आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.